नमस्कार, आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण त्यासाठी दोन कलरचे मणी वापरलेले आहेत, हिरवा, लाल आणि पांढरे असे तीन कलरच्या मण्यांनी आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार केलेली आहे. खूप छान अशी नथ आज आपण तयार करणार आहोत. याआधी सुद्धा मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या नथी तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर मोत्याचे मंगळसूत्र, मोत्याचे नेकलेस, बांगड्या, कानातले असे बरेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आज तयार करूया खूप सुंदर आणि खूप छान अशी मोत्याची नथ. व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, आपण येथे गोल्डन कलरच्या तारा घेतलेल्या आहेत. दोन प्रकारच्या तारा आहेत या, एक जाड आणि एक पातळ. हे पहा, ही जाड आहे, ही ज्वेलरी मेकिंगसाठी आपण वापरतो. नथ, कानातले, मंगळसूत्र, त्यासाठी आपण ती जाड तार वापरतो. नथीचा व कानातल्याचा बेस तयार करण्यासाठी आपण जाड तार वापरतो. हे पहा, ही 0.5 किंवा 0.3 अशी सुद्धा तुम्ही पातळ तार घेऊ शकता. हे दोन प्रकारचे मणी आहेत, दोन हिरवे आणि एक लाल असा मणी घेतलेला आहे. त्याचबरोबर पांढऱ्या कलरचे मणी, त्याला मोतीही म्हणतात, ते घेतलेले आहेत. तुम्ही याची साईज तुमच्या आवडीनुसार लहान मोठी अशी घेऊ शकता. हे पहा, हे असे घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ही एक तार आपण कट करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही अशी एवढी तार आपण कट करायची, नंतर थोडीशी कट करून घ्यावी लागते. त्यासाठी आपण आधीच तार घेताना जास्त घ्यायची. हे पहा, येथे आपण डबल वेढा घेतलेला आहे तारेचा. आता आपण येथे पातळ तार गुंडाळून घ्यायचे आहे. पातळ तारेचे 4 ते 5 वेढे येथे घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जी नथ तयार करतो ती व्यवस्थित अशी दिसते व त्याची फिनिशिंगही खूप छान येते, ती लूज पडत नाही. हे पहा मैत्रिणींनो, आपण जाड तारेमध्ये एक हिरवा मणी ओवून घेतलेला आहे व या पातळ तारेमध्ये आपण 6 छोटे छोटे मणी ओवून घ्यायचे आहेत. मण्यांची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त अशी घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मण्यांची साईज कमी जास्त घ्यायची आहे. हे पहा, हे 6 मणी आपण येथे घेतलेले आहेत. आता आपण या हिरव्या मण्याच्या गोलवेड्यावरती ते 6 मणी घ्यायचे आहेत व वरच्या बाजूला ही तार गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी गुंडाळून घ्यायची. त्यानंतरनं दोन दोन मणी सोडून आपण जाड तारेला ही पातळ तार गुंडाळून घ्यायची आहे मण्याच्या वरतून, म्हणजे ते मणी जाड तारेला व्यवस्थित असे बसून राहतात आणि दिसायलाही खूप छान असे दिसतात. आपली नथ लूज वगैरे होत नाही, व्यवस्थित अशी होते. हे पहा, आपण पुन्हा एकदा लाल मणी ओवलेला आहे. आता या पातळ तारेमध्ये आपण पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत.
आपण पुन्हा एकदा 6 मणी येथे ओवून घेतलेले आहेत. हे 6 मणी ओवायचे आणि आपण वरती जसे हिरव्या मण्याच्या गोलवेड्यावरती 6 मणी घेतलेले आहेत तसेच येथे ही लाल मण्याच्या गोलवेड्यावरती हे पांढरे मणी घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जे डिझाईन तयार करत आहोत ती डिझाईन खूप छान आणि व्यवस्थित अशी दिसते. हे पहा, हे असे आपण तारेने 2-2 मणी सोडून जाड तारेला पातळ तारेचे वेढे घ्यायचे आहेत. म्हणजे आपली जी डिझाईन आपण तयार करतो ती व्यवस्थित अशी दिसते व आपल्या नथीची फिनिशिंग खूप छान येते. मैत्रिणींनो, मी याच पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईनच्या खूप छान छान अशा नथी तयार केलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आपल्या व्हिडिओमध्ये साहित्य वापरण्यापासून ते नथ तयार करेपर्यंतचे सर्व सविस्तर माहिती व्हिडिओ दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्याला समजतात. हे पहा, येथे आपण हे असेच गोलवेढा करून घ्यायचा आहे. मी याच पद्धतीने खूप छान असे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार केलेले आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तो व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपण अशी 3 फुले तयार केलेली आहेत. आता आपण येथे खाली एक पांढरा मणी ओवून घ्यायचा आहे व एक्स्ट्रा जी आपल्याकडे ही पातळ तार राहिलेली आहे ती त्या पांढऱ्या मण्याच्या पुढच्या बाजूला गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी पुढच्या बाजूला आपण ती गुंडाळून घ्यायची व नंतरनं ही जी आपली जाड तार आहे तिला नथीचा आकार देऊन ती व्यवस्थित अशी वळवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण ही तार अशी येथे वळवून घ्यायची आहे आणि तिला पकडच्या मदतीने गोल फिरवून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. हे पहा मैत्रिणींनो, ही खूप छान अशी आपली 3 प्रकारच्या मण्यांमध्ये नथ तयार झालेली आहे. आणि हे पहा, हे मंगळसूत्र मी तयार केलेलं आहे. या नथीवरतीचे मॅचिंग असे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. असेच वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र नथी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. हे पहा, ही अशी डिझाईन आज मी तयार करून दाखवलेली आहे. आजचा हा नथीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण ही नथ तयार केलेली आहे. खूप छान असा आजचा नथीचा व्हिडिओ झालेला आहे. आजची नथ तुम्हाला कशी वाटली मला नक्की नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.